तुमच्या मनात वाईट विचार येतात का? मग वाईट विचार मनात आल्यावर, निगेटिव्हिटी आल्यावर तुम्ही काय करता? मनात वाईट विचार आल्यावर आपण काय केले पाहिजे, हे सर्व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आपल्याला त्यावर कसं नियंत्रण मिळवायचं आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायचे आहे. सर्वात प्रथम म्हणजे मनात आलेला वाईट विचार ओळखा आणि स्वीकारा. मनात वाईट विचार येणं, निगेटिव्हिटी येणं हे अगदी नैसर्गिक आहे, पण आपल्याला त्यावर कसं नियंत्रण करायचं आहे हे आपल्या हातात आहे. म्हणूनच जेव्हा कधी तुमच्या मनामध्ये वाईट विचार येतील त्यावेळेला त्या विचाराला दाबू नका, त्याला स्वीकारा. मनात आलेल्या वाईट विचाराला तुम्ही स्वतः सांगा की हो, माझ्या मनात वाईट विचार आला, पण मी याला वाढू देणार नाही, मी या विचाराला पुढे जाऊ देणार नाही. हे सतत तुम्ही तुमच्या मनाशी सांगत राहावा. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात आलेल्या वाईट विचारांना तुम्ही स्वीकाराल तेव्हा तुम्ही त्या विचारांना थांबवू शकता. पण जर तुम्ही त्या विचाराला स्वीकारलंच नाही तर तुम्ही त्या विचारांना कधीच थांबवू शकत नाही. म्हणून कोणताही वाईट विचार मनामध्ये जरी आला तरी त्याला ॲक्सेप्ट करा आणि त्याला तिथेच थांबवा. दुसरी गोष्ट म्हणजे वाईट विचारावरचा आपला फोकस बदला. आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार आल्यावरती आपण त्याचा फोकस बदलला पाहिजे. म्हणजेच लगेच एखादं चांगलं पुस्तक वाचलं पाहिजे, एखादं चांगलं पॉझिटिव्ह एनर्जी देणारं गाणं ऐका किंवा तुमच्या भावना लिहून काढा. असं केल्याने वाईट विचारावरचा फोकस बदलला जाईल व आपल्या मनाला शांती मिळेल. त्याचबरोबर आपण वाईट विचारावरती जास्त विचार करणार नाही जर आपण त्यावरचा फोकस बदलला तर. म्हणूनच वाईट विचार आल्यावरती आपलं माइंड शक्य तितकं चांगल्या गोष्टींकडे डायव्हर्ट करा. तिसरी गोष्ट म्हणजे मनातले वाईट विचार कागदावर लिहून काढा. आपल्या मनात जेव्हा वाईट विचार येतील त्यावेळेला ते मनात आलेले वाईट विचार एका कागदावरती लिहून काढा आणि मग तो कागद फाडून टाका. असं केल्याने तुमच्या मनाला हलकं वाटेल किंवा तुमच्या मनावरती कोणतंच भार राहणार नाही. आपल्या मनात आलेले वाईट विचार जेव्हा तुम्ही कागदावरती लिहाल त्यावेळेला तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं भान होईल आणि तुमच्या लक्षात येईल की हे जे वाईट विचार आहेत ते आपल्याला आपल्या मनातून, आपल्या डोक्यातून बाहेर काढायचे आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही तो कागद फाडून टाकाल त्याप्रमाणे तुमच्या डोक्यातून सुद्धा त्या गोष्टी इरेज करून टाकाल. म्हणूनच आपल्या मनात आलेले वाईट विचार एका कागदावरती लिहून आपलं मन शक्य तेवढं मोकळं करा. आता चौथी गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. जिथे फक्त दोषारोप, निगेटिव्हिटी या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह बोलल्या जातात अशा ठिकाणी, अशा लोकांपासून लांब राहा.
जेव्हा तुम्ही सकारात्मक लोकांच्या सहवासात राहता त्यावेळेला तुमच्या मनातील वाईट विचार, निगेटिव्हिटी आपोआप लांब फेकले जाते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण ज्या सहवासात राहत असतो त्या सहवासाचा परिणाम, त्या वातावरणाचा परिणाम आपल्यावरती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या होत असतो. म्हणून जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह लोकांमध्ये, पॉझिटिव्ह परिसरात राहाल तेवढं जास्त तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहील. म्हणूनच सकारात्मक लोकांमध्ये राहून स्वतःमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करा. पाचवी गोष्ट म्हणजे प्रार्थना किंवा ध्यान करा. लक्षात ठेवा, ध्यान, प्रार्थना, मेडिटेशन या सर्व गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जातात. याने तुमच्या मनाची शक्ती वाढते व त्याचबरोबर निगेटिव्हिटी संपून जाते. म्हणून एक ध्यान करा किंवा प्रार्थना करा. एखादी पॉझिटिव्ह गोष्ट, एखादी पॉझिटिव्ह प्रार्थना सतत म्हणत राहावा. एक अशी प्रार्थना मी तुम्हाला सांगते ज्याच्यामुळे माझी स्वतःची निगेटिव्हिटी दूर झाली आहे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर आणि तुझे गोड नाम माझ्या अखंड मुखात राहू दे. याच प्रार्थनेमुळे माझे बरेचसे नकारात्मक विचार नष्ट झाले. आता सहावी गोष्ट म्हणजे श्वासाचे व्यायाम करा, योगासन करा. दररोज पाच ते दहा मिनिट श्वासाचे व्यायाम म्हणजे डीप ब्रीदिंग केल्याने मन शांत होते व निगेटिव्हिटी दूर होते. वॉकिंग, व्यायाम, योगा केल्याने निगेटिव्ह थॉट्स यायचे बंद होतात व पॉझिटिव्हिटी क्रिएट होते. सातवी गोष्ट म्हणजे आभार व्यक्त करा. आता आभार व्यक्त करायचे म्हणजे काय करायचे? रोज तीन गोष्टी लिहून काढा ज्याच्या तुम्ही आभारी आहात. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर पहिली गोष्ट म्हणजे मी व माझं कुटुंब निरोगी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज मी खरंच नवीन काहीतरी शिकले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे माझ्या मूलभूत गरजा पूर्ण करायची हिंमत आहे. असं आभार रोज व्यक्त केल्याने तुमचं मन सकारात्मकतेकडे वळते. याचबरोबर स्वतःला नेहमी सांगा, मी एक मजबूत व्यक्ती आहे, मी प्रत्येक समस्येवरती मात करू शकतो व मी माझ्या मनात येणाऱ्या वाईट विचारांवर पूर्णपणे मात करीन. अशी वाक्य रिपीट रिपीट बोलल्याने तुमचं मन पॉझिटिव्ह गोष्टींकडे वळू लागतं व येणारे वाईट विचार आपोआप थांबू लागतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व सर्वांना शेअर करा.